आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षक हो, नमस्कार. सांगोला पोलिसांकडून एक धाडशी कारवाई करण्यात आली. सांगोला शहर आणि सांगोला हद्दीतील एका सराईत गुन्हेगाराला सांगोला पोलिसांनी अटक केली. काही महिन्यांपूर्वी तालुक्यातील लक्ष्मीनगर इथं एका महिलेला चारचाकीमध्ये बसवून तिच्या गळ्यातील सोने व इतर दागिने हिसकावून घेऊन पळ काढणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. याच आरोपीकडून एका दुचाकीचाही छडा लावण्यात आला असून या दुचाकी चोरी प्रकरणातील दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतली. सुनील मारुती मंडले, राहणार पिंपरी खुर्द, तालुका आटपाडी, सध्या देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आलं. त्याचबरोबर शुभांगी रामचंद्र बुधावले, राहणार निंबवडे, तालुका आटपाडे असंही दुसऱ्या आरोपीचं नाव आहे. सांगोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत तसेच सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर इथं चोरीच्या घटना घडल्या होत्या. सुनील शामराव गायकवाड यांच्या मालकीची एक दुचाकी माऊली हॉटेल, मिरज रोड, सांगोला इथून चोरी झाली होती. या प्रकरणी सांगोला पोलिसांमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करण्याची सूचना पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना दिले होते. त्या अनुषंगानं सांगोल्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगोला पोलिसांचं एक तपास पथक नेमलं आणि या तपास पथकाच्या माध्यमातून चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू करण्यात आला. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे हा तपास सुरू केला आणि या चोरीच्या घटनाचा छडा लावला. पोलिसांनी सुनील मारुती मंडले याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून सांगोला इथं झालेल्या चोरीच्या घटनेतील एक दुचाकी ताब्यात घेण्यात आली. त्याच्याकडे अधिक तपास केला असता याच मंडले यांनी लक्ष्मीनगर येथे एका महिलेच्या गळ्यातील सोनं लंपास केल्याची कबुली दिली. लक्ष्मीनगर रोडवरील एका नर्सरीजवळ सुनंदा गोडसे हिला आरोपीने त्याच्याजवळील चारचाकी गाडीत बसवून लक्ष्मीनगर गावात सोडतो असं म्हणून या महिलेच्या गळ्यातील 8 ग्रॅम सोन्याचं गंठण व 7 ग्रॅम सोन्याची बोरमाळ असा ऐवज लुटून नेला होता. ही चोरीची घटना शुभांगी रामचंद्र बुधावले, राहणार निंबवडे आणि सुनील मंडले या दोघांनी संगनमताने केली होती. त्याचबरोबर सांगोला शहरातील विनय कल्याण कांबळे, राहणार वासू रोड, नरेंद्रनगर यांच्या बंद घराचं कुलूप कडी कोयंडा तोडून त्यांच्या घरातील रोख रक्कम तसेच 3 ग्रॅम सोन्याचं कानातील 2 टॉप जोड, 7 ग्रॅम वजनाचे लहान मुलाचा कमरेचा करदोडा आदी मुद्देमाल सुनील मंडले यांनी लंपास केला होता.
या सर्व गुन्ह्यांची कबुली सुनील मंडले यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी आरोपीकडून सर्व मुद्देमाल जप्त केलाय. सुनील मंडले याच्याकडून पोलिसांनी सोन्याचे दागिने व मोटारसायकल असा सुमारे 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आणि या प्रकरणी सुनील मारुती मंडले राहणार पिंपरी खुर्द आणि शुभांगी रामचंद्र बुधावले राहणार निंबवडे यांना ताब्यात घेण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड तसेच सांगोल्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाबासाहेब पाटील, लक्ष्मण वाघमोडे तसेच युसुफ पठाण आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. सांगोला शहर आणि तालुका परिसरात चोऱ्यांच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. मात्र पोलिसांनी या गंभीर घटनेतील आरोपींना तातडीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडील मुद्देमालही जप्त केला आहे. लक्ष्मीनगर येथे घडलेली ही घटना जिल्हाभरात चर्चेला गेली होती. लक्ष्मीनगर येथे एका महिलेला जवळच्या गावात सोडतो असं सांगून चार चाकीमध्ये बसून त्या महिलेच्या गळ्यातील दागिने हिसका मारून लंपास करण्यात आलं होतं. या घटनेमुळं सांगोला पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. मात्र सांगोला पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी तातडीनं या प्रकरणाची सूत्र हलवून आरोपीला गजाआड केला आहे. त्याच्याकडून लक्ष्मीनगर येथील घटनेतील सोने तसेच सांगोल्यातील घटनेतील इतर मुद्देमाल आणि दुचाकी असा ऐवज जप्त केला आहे. सांगोला पोलिसांच्या या कामगिरीबद्दल सांगोला शहर व तालुकावासियांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.